प्रत्येकाला प्रत्येक अधिकार मुळात निसर्गातूनच प्राप्त झालेलं असतं, तसं कर्तव्यही. विचारांना कोणी बांधू शकत नसले तरी जगावेगळे विचार करणारे येथे दूषित मानले जातात, कारण विचारांवर सुद्धा प्रभुत्व काहीच लोकांना गाजवायचं असतं. त्याही पलीकडे असाही एक वर्ग असतो ज्याला चौकट तोडून विचारच करायचं नसतं आणि हाच विचार ते लोकांवर थोपवत राहतात. येथे निसर्गातून मिळालेल्या अधिकाराचा दुरुपयोग आणि कर्तव्याचीही हेळसांड लोक करतात. काही लोकांना त्याच्यावर एकाधिकारशाही स्थापन करायची असते, यातूनच स्वार्थ जन्म घेतो. आपल्या इतका कोणी श्रेष्ठ नसावा ही समोरच्याची खंत आणि इतरांनी आपली बरोबरी करू नये ही त्याची व्यथा, यातून सहन करणारा एक लिमिटनंतर सहनशीलता त्यागून वेगळ्याच एका दुसऱ्याच मार्गाला जातो, ज्याला तो स्वतः तरी विद्रोह म्हणतो, पण विद्रोह नेहमी यशस्वी होत नाही. बऱ्याचदा तो भरकटतो सुद्धा. एकलव्य व कर्णासोबतही तेच झालं.